हाय फ्रेंड्स, मी Nayana Vishwasrao. माझ्या चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर मी आज आलेली आहे केंद्रामध्ये गुरुचरित्राच्या पारायणासाठी. तर मी पारायणाला बसणार नाही आहे, पण स्वामींच्या दर्शनासाठी आलेली आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर खूप छान असं गुरुचरित्राचं पारायण आतमध्ये चालू आहे आणि आरती पहिल्यांदा होणार आहे आणि मग पारायण. तर मी आरती आणि पारायण आज तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर चला जाऊयात आतमध्ये.
तर तुम्ही पाहू शकता बाहेर अगदी सुंदर अशी रांगोळी काढलेली आहे आणि आतमध्ये पारायणासाठी भरपूर भाविक बसलेले आहेत. तर अगदी खूप आनंदीमय असं वातावरण आहे केंद्रामध्ये, तुम्ही पाहू शकता. तर आता आरती चालू होतीये, चला आतमध्ये. तर आतमध्ये केंद्रामध्ये आल्यानंतर सुंदर अशी आरती, मन अगदी प्रसन्न आणि आनंदी झालेलं आहे. खूप छान अनुभव असतो. तुम्ही जर कधी केंद्रात आला नसाल तर नक्की या. खूप सुंदर असा हा स्वामींच्या केंद्रातला अनुभव आहे आरतीचा. आणि मी सुद्धा दरवर्षी बसत असते गुरुचरित्राच्या पारायणाला, पण ह्या वर्षी काही कारणास्तव मला पारायणाला बसता येत नाही आहे, पण दर्शनाला मात्र रोज येण्याचा मी प्रयत्न करते. तर आजसुद्धा मी आलेली आहे दर्शन आणि आरतीसाठी. तर खाली पूर्ण फुल झालेला आहे. हा थर्ड फ्लोअर आहे. तर जागा नसल्यामुळे काही भाविक अगदी तिसऱ्या मजल्यावर सुद्धा बसलेले आहेत. तुम्ही पाहू शकता केंद्राचं काम चाललेलं आहे, पण वरती सुद्धा गर्दी आहे. आता मी आलेली आहे पुन्हा सेकंड फ्लोअरवरती. तर थर्ड फ्लोअर आणि सेकंड फ्लोअरवरती इथे पारायणासाठी भरपूर महिला पुरुष बसलेले आहेत. तर खूप सुंदर असं छान वातावरण आहे, तुम्ही पाहू शकता.
समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ. धियो यो नः प्रचोदयात्. ॐ तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. ॐ तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. ॐ तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. ॐ तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. ॐ तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य.
तर आता मी निघणार आहे घरी, कारण की माझा क्लास आहे. तर ऑलरेडी स्टुडंट आलेले आहेत क्लासला आणि काही स्टुडंट पारायणालाही बसलेले आहेत. त्यामुळे जेवढे मेंबर्स आहेत त्यांचा मी आता क्लास घेणार आहे. सकाळचे 8:30 वाजलेले आहेत, क्लास चालू केलेला आहे मी. आणि आता पुन्हा संध्याकाळीसुद्धा क्लास असतो, तर संध्याकाळी भरपूर मेंबर्स येणार आहेत. मी त्राटक मेडिटेशन घेणार आहे. तर हे पहा, संध्याकाळी त्राटकसाठी भरपूर मेंबर्स आलेले आहेत क्लासला. तर अशा प्रकारे इव्हिनिंगचा 5:30 ते 6:30 हा क्लास असतो. सकाळी 6 ते 7, त्यानंतर 8 ते 9 आणि पुन्हा हा 5:30 ते 6:30 अशा 3 माझ्या योगाच्या बॅच असतात योगाच्या क्लासच्या. तर तुम्हाला जर माझ्या योगाच्या क्लासला जॉईन व्हायचं असेल तर नक्कीच खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती तुम्ही नक्कीच कॉन्टॅक्ट करू शकता. तर सुंदर असं त्राटक मेडिटेशन मी इथे घेत आहे. त्राटकनंतर खूप सारे फायदे होतात, योगाने खूप सारे फायदे होतात. तर तुम्ही नक्कीच स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर मला कॉल करून विचारू शकता. तर स्वामींच्या कृपेने सर्व काही छान चाललेलं आहे. तर मेडिटेशन चालू आहे आणि आता भेटणार आहोत आपण डायरेक्ट दुसऱ्याच दिवशी. तर दुसऱ्या दिवशी म्हणजेच गुरुवारी. तर गुरुवारी आहे लक्ष्मीचं व्रत. तर त्यानिमित्ताने सुद्धा मी उद्या केंद्रात जाणार आहे. तर भेटूयात केंद्रात. तर श्री स्वामी समर्थ, सर्वांना श्री स्वामी समर्थ. आज अगदी सुंदर असं रूप दिसत आहे स्वामींचं, खूप सुंदर असं डेकोरेशनसुद्धा आहे इथे. आणि इथे यागासाठी सर्व आलेले आहेत. तर याग वगैरे झालेला आहे आणि आता सर्व सामग्री गोळा करणं चालू आहे. जे काही यागासाठी वापरलं होतं तांदूळ वगैरे, तर ते गोळा वगैरे करून आता हवनात वगैरे टाकणार आहेत. तर मी दरवर्षीच पारायणाला बसत असते, तर भरपूर मैत्रिणी वगैरे इथे भेटत आहेत आणि स्वामींच्या दर्शनाला रोज येण्याचा मी प्रयत्न करत आहे. तर हवनाचं मी दर्शन इथे घेतलेलं आहे आणि इथे माझ्या मैत्रिणी मला भेटलेल्या आहेत. आणि तुम्ही पाहू शकता आता सर्व केंद्रातल्या महिला याग वगैरे झाल्यानंतर गेलेल्या आहेत घरी. तर मी सुद्धा चाललेली आहे घरी आणि आता मी करत आहे महालक्ष्मीच्या व्रताची पूजा. तर मी थोडंसं उशिराच पूजेला लागलेली आहे, कारण की क्लास वगैरे असतात सकाळी, त्यामुळे स्वामींचं दर्शन घेऊन मग आलेली आहे आपल्या महालक्ष्मीच्या पूजेसाठी घरी. तर सुंदर अशी पूजा मी मांडलेली आहे, अगदी मन प्रसन्न आणि आनंदी झालेलं आहे. तर काही कारणास्तव माझ्या मोबाईलमधला व्हिडिओ डिलीट झाला होता, तर इंस्टाग्रामवर मी ऑलरेडी अपलोड केला होता, तर तोच व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर करते. तर खूप छान असं स्वामींचं कालचं आणि आजचं दर्शन मी तुमच्याबरोबर शेअर केलेलं आहे आणि महालक्ष्मीच्या व्रताची कहाणी वगैरे सुंदर अशी माझी वाचून झालेली आहे. मन अगदी प्रसन्न आणि आनंदी झालेलं आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, तुमच्या फ्रेंड्समध्ये शेअर करा. भेटत राहू अशाच नवनवीन व्हिडिओज ब्लॉग्सबरोबर. Thank you, bye bye.